वर्षभरातील सर्व पौर्णिमांपैकी शरद पौर्णिमा ही सर्वात लोकप्रिय आहे. शरद पौर्णिमेच्या रात्री आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. हा दिवस विशेष आहे कारण असे मानले जाते की या दिवशी चंद्र 16 काळ धारण करतो. हिंदू धर्मात प्रत्येक काळ एक विशिष्ट मानवी गुणाचे प्रतीक आहे आणि भगवान श्रीकृष्ण हे एकमेव असे होते जे या 16 कलासह जन्माला आले होते. म्हणून हिंदू भक्त पूर्ण भक्तीने चंद्रदेवाची पूजा करतात. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि चंद्रकिरणांमध्ये पौष्टिक घटक असतात. म्हणूनच शरद पौर्णिमेच्या दिवशी लोक चंद्रकिरणांच्या उपचारात्मक गुणधर्माचा लाभ घेण्यासाठी चंद्रप्रकाशात संध्याकाळ घालवतात. काही ठिकाणी चंद्र थेट पाहण्यास मनाई आहे आणि ते उकळत्या दुधात असल्यावर भांड्यावर प्रतिबिंब म्हणून पाहिले जाते. हिंदू पौराणिक कथानुसार हरेकृष्ण अनुयायांसाठी या दिवसाचे विशेष महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की या शुभ दिवशी श्रीकृष्णाने राधा आणि इतर गोपीसह वृंदावनात रासलीला केली होती. या कारणास्तव शरद पौर्णिमेला रास पौर्णिमा असेही म्हटले जाते. दसऱ्याला आपण झेंडू आणि आंब्याच्या पानांचे तोरण तर लावतोच, शिवाय भाताच्या लोंबी, आंब्याचे पान, करडूचे फूल, झेंडूचे फूल यापासून तयार केलेले तोरणही लावतो. हे तोरण प्रतीक असते ते नवान्न पौर्णिमेला केल्या जाणाऱ्या नवधान्याच्या पूजेचे. गणपतीनंतर कमी कालावधीत तयार होणाऱ्या पिकांची कापणी केली जाते. भात हे त्यापैकी एक धान्य आहे. नवरात्रीत नुकताच कापणी करून आलेला भात जेवणात घेण्यापूर्वी किंवा बाजारात विकायला नेण्यापूर्वी देवाला त्याच तांदळाचा भात किंवा खीर असा नैवेद्य केला जातो, त्याची पूजा केली जाते. म्हणूनच दसऱ्यालाही भाताच्या लोंबी तोरणात अडकवून ते वैभवाचे प्रतीक म्हणून वापरले जाते. कोजागिरीला आपण लक्ष्मीची, चंद्राची तर पूजा करतोच, पण नवान्न पौर्णिमेच्या निमित्ताने पूजा करायची असते ती म्हणजे माता अन्नपूर्णेची, कारण तीच आपल्याला धनधान्य देते. तिच्या कृपेने सर्वांना सुखसमृद्धी प्राप्त होते. कित्येकांनी नवान्न पोर्णिमा हा शब्दप्रयोगच ऐकला नसल्याची शक्यता आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच नवान्न पोर्णिमा साजरी केली जाते. अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला शेती ज्यांचा प्रमुख व्यवसाय आहे अशा घरात नवान्न पोर्णिमा साजरी केली जाते. आपल्याकडे बरेच सण पौर्णिमेच्या दिवशी साजरे होतात, ही गोष्ट तर तुम्हाला माहीतच असेल. तर यामागचं खरं कारण काय असावं? पूर्वी विजेचा वापर अतिशय कमी किंवा फारसा नव्हताच. तेव्हा दिवे किंवा कंदील याच्या उजेडात सर्व कामे करावी लागत. मग त्यासाठी संपूर्ण दिवस सूर्याचा मुबलक प्रकाश असताना तो का वापरला जात नाही? तर अत्यंत व्यस्त दैनंदिन जीवनातून सण समारंभासाठी एक संपूर्ण दिवस घालवणे कठीण असायचे. तेव्हा रात्र पौर्णिमा असेल त्या दिवशी चंद्राचा प्रकाश मुबलक असतो. नवान्न म्हणजे नवीन अन्न. नवीन अन्न वापरायला काढण्याचा हा दिवस. दसऱ्याच्या दिवशी सर्व धान्य घरात आलेलं असतं. दिवाळीपूर्वी 8 दिवस राठोळ साजरा करतात, तेव्हा झोडपलेलं धान्य कणगीतर भरून ठेवलं जातं.
आजच्या दिवशी नव्या तांदळाची खीर नैवेद्य म्हणून करण्याचा कोकणात प्रघात आहे. दाराला नव्या कणसाच्या लोंब्या लावून आंब्याच्या पानांचे तोरण घराघरात बांधलं जातं. प्रत्येक दाराला एक एक कणीस बांधलं जातं. नवान्नपोर्णिमा ही अश्विन महिन्यातील शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच साजरी केली जाते. नवान्न पौर्णिमेला अन्नधान्याची समृद्धी राहावी यासाठी निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी प्रार्थना आहे. या दिवशी नवीन धान्याचे पूजन केले जाते. नवान्नपोर्णिमा हा सण का साजरे करतात? तर नवान्नपोर्णिमा हा सण निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. खास करून कोकणात, जिथे शेतकरी वर्ग भात पिकाची नवीन पीक म्हणून तयारी झाल्यानंतर हा सण साजरा करतात. नवान्न म्हणजेच नवीन अन्न. नवीन अन्न वापरायला काढण्याचा हा दिवस शेतकऱ्यांच्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाचा हा सण आहे. नवान्नपोर्णिमा हीच कोजागिरी पौर्णिमेला साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे ही तिथी धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. कोजागिरी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते आटवलेल्या घट्ट दुधाचं भरलेला पेला. घरच्या मोठ्या मुलाचं औक्षण आणि धमाल मस्ती. कोजागिरी पौर्णिमेला दरवर्षी हिवाळ्याची सुरुवात होते. निरभ्र आकाशात चांदण्याच्या प्रकाशात काजू, बदाम, चारोळ्या टाकून दूध आटवले जाते. या पद्धतीला आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, पण यामागे शास्त्रीय कारणसुद्धा आहे. kojagiripurnima साजरी करण्यामागे दोन्हीही दृष्टिकोनातून महत्त्व तेवढेच महत्त्वाचे आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशात दूध आटवण्यामागचे शास्त्रीय कारण काय आहे? तर कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वीच्या जवळ असतो. चंद्राच्या प्रकाशात विशेष सकारात्मक ऊर्जा असते. या दिवशी रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध आटवल्याने त्याची किरणे दुधात पडतात. हिवाळीच्या सुरुवातीच्या काळात शरद पौर्णिमा येते. ऋतू बदल झाल्यानंतर अनेक संक्रमित आजार बळावतात. तसेच आपल्याला या काळात आपल्या शरीराला विशेष ऊर्जेची गरज असते. चंद्राच्या प्रकाशात आटवलेले दूध पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. या निमित्ताने मित्रमंडळी आणि परिवारातील सदस्य एकत्र भेटतात, भेटीगाठी होतात. यामुळे याला सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे मानले गेले आहे. शास्त्रीय महत्त्व जितके महत्त्वाचे आहे तितकेच पौराणिक धार्मिक महत्त्वसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे ही तिथी धनप्राप्तीसाठी तेवढीच सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी श्रीकृष्ण अवतार, धनाची देवी लक्ष्मी आणि 16 कलेच्या चंद्राची पूजा केल्याने विधिवत वरदान प्राप्त होतात. शरद पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. या दिवशी चंद्रप्रकाश सर्वात तेजस्वी असतो. या दिवशी चंद्रप्रकाशातून अमृतवृष्टी होते. या श्रद्धेमुळे लोक दूध आटवून ती चंद्रप्रकाशात ठेवतात, जेणेकरून चंद्राची किरणे त्यात पडतील. हे दूध सर्वांना प्रसाद म्हणून दिले जाते.
चांदण्यांच्या रुपेरी प्रकाशात उजळणारी kojagiripurnima आनंद, आरोग्य आणि समृद्धीचे वरदान घेऊन येते. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्र मोठ्या आनंदात साजरी केली जाते. घटस्थापनेचा घट ठेवून पुढील 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. अनेक स्थानिक मंदिरांमध्ये देवीची रोज आरती केली जाते. भोंडला, गरबा, दांडिया हे खेळ खूप आनंदात, जल्लोषात खेळले जातात. हा सण देवीचा 9 दिवस चालणारा दैत्यासोबत संघर्ष आणि 9व्या दिवशी देवीने केलेला महिषासुराचा वध साजरा करण्यासाठी केला जातो. दशमीच्या दिवशी हा विजय साजरा केला जातो, दसरा साजरा केला जातो. यानंतर देवी काही दिवस विश्रांती घेते, म्हणजेच झोपते. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी देवीची विश्रांती संपते आणि ती जागी होते. या दिवसाला kojagiripurnima असे म्हणतात. तसेच नवरात्रीनंतर येणारी अश्विन महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच kojagiripurnima, ज्याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात, तर याच पौर्णिमेला नवान्नपोर्णिमा असेही म्हणतात. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.